दोन थेंब प्रत्येक वेळी, पोलिओवर विजय दरवेळी. आपला भारत देश जरी पोलिओमुक्त असला तरी अजूनही काही देशांमध्ये पोलिओ रुग्ण आढळत आहेत. म्हणूनच पोलिओमुक्त भारत नेहमीच निरोगी असला पाहिजे याकरिता पनवेल महानगरपालिका वैद्यकीय विभागातर्फे राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम राबवण्यात आली. या लसीकरणाला बळकटी देण्याकरिता व वार्डातील सर्व नागरिकांचे आरोग्य निरोगी राहण्याकरिता सौ मोहिनी विक्रांत पाटील, डॉक्टर अमोल गडीकर वैद्यकीय सहाय्यक संचालक पुणे, डॉक्टर आनंद गोसावी वैद्यकीय आरोग्य अधिकारी पनवेल महानगरपालिका, डॉक्टर रेहाना मुजावर माता बाल संगोपन अधिकारी पनवेल, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज आदी मान्यवर तसेच आरोग्य केंद्रातील सर्व कर्मचारी व नागरिक उपस्थित होते. Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी Panvel Varta web news चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.